नमस्कार, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. चैत्र शुक्ल पक्ष म्हणजे गुढीपाडवा, नववर्षाची मराठी नववर्षाची सुरुवात आपण धूमधडाक्यात करत असतो. त्यामध्ये आपण पूजेसाठी हे गाठी आणत असतो मार्केटमधून, पण मार्केटमध्ये अस्वच्छता किंवा चांगल्या प्रकारे बनवले जात नाही. त्यासाठी आपण घरच्या घरी अगदी आपण स्वतःच्या हाताने अशा पद्धतीने सोप्या पद्धतीनं जसे आपण मार्केटमधून आणतो त्या सेम डिझाईनमध्ये किंवा सेम पद्धतीने आपण आप्पे पात्रामध्ये हे साखरेच्या गाठी बनवणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, 2 मिनिटात ह्या गाठी तयार होतात. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी इथं आप्पे पात्र घेतलेलं आहे, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, जेणेकरून आपण आप्पे पात्रामध्ये आज मस्त साखरेच्या गाठी बनवणार आहोत. आणि इथं मी एक कॉटनची दोरी घेतलेली आहे, नॉयलनची न घेता अशा पद्धतीने कॉटनची घ्यायची आहे, जेणेकरून गरम गरम पाक टाकल्यावर ते वितळणार नाही. ते अशा पद्धतीने तुम्ही पूर्वतयारी ही करून ठेवायचं आहे, जेणेकरून नंतर आपली गडबड होणार नाही. तर तुम्ही ह्यामध्ये किंवा ताटामध्ये सुद्धा बनवू शकता. ताटाला सुद्धा अशाच पद्धतीने तूप लावायचं जास्तीचं आणि दोरी टाकून घ्यायची. तर इथं मी मेजरिंग कपने 1 कप किंवा तुम्ही 1 वाटी असं साखर घेऊ शकता. त्याच कपने त्याच वाटीने अर्ध पाणी घेतलेलं आहे किंवा साखर बुडेल इतपत तुम्ही पाणी घेऊ शकता. तर छान असं मोठ्या गॅसवर आपल्याला हे साखर वितळून घ्यायची आहे. साखर वितळली की गॅस कमी करून घ्यायचा आहे. तर बघा किती मस्त आपला हा पाक होत येते. त्या पद्धतीनं तुम्ही सतत मिक्स करत राहायचं आहे. थोडंसं ह्यामध्ये मी 2 चमचे दूध टाकलेलं आहे, जेणेकरून साखरेचा जो काळसरपणा आहे तो निघून जाईल. जर चांगली साखर एकदम व्हाईट असेल तर जास्त काही काळपटपणा निघत नाही. जर साखरेचा कलर थोडासा काळसर असेल तर घाण निघून जाते. त्यामुळे दूध टाकून तुम्ही वरचं जे फेस असते काळं ते थोडंसं काढून घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीनं छान असं मीडियम गॅसवर आपल्याला हे पाक बनवून घ्यायचं आहे. एक प्लेट घ्यायचं, त्यामध्ये 1-2 थेंब टाकायचं. जर लगेच अशा पद्धतीनं उगळ आलं की आपण समजायचं की अजून पाक आपला झाला नाही, तर अजून आपण 2-3 मिनटं छान मंद आचेवर आपला हा पाक शिजून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीनं साखरेचा पाक आपला तयार झालेला आहे. तर बघा अशा पद्धतीनं 2-3 वेळेस बघितलेला आहे आणि यावेळेस अजिबात खाली पाक आलेला नाही, त्यामुळे इथं आपलं पाक तयार झालेला आहे असं समजायचं. आता इथं मी 1 टीस्पून फ्रूट सॉल्ट घेतलेला आहे, इनो घेतलेला आहे, त्यामुळे एकदम असे खुसखुशीत आणि जाळीदार आपले हे गाठी तयार होतात. तर लगेच वेळ न घालवता अगदी पटपट इथली प्रोसेस करायची आहे. तर ही प्रोसेस एकदम फास्ट करायची आहे आणि ही पूर्वतयारी आपल्याला आधीच आप्पे पात्रांना तूप लावून दोरी टाकून ठेवून घ्यायची आहे आणि पटपट आपल्याला अशा पद्धतीनं दोरी छान अशी बुडवायची आहे पाकामध्ये, जेणेकरून गाठीमधून दोरी निघणार नाही. तर हे अशा पद्धतीनं सगळ्या मी गाठी बनवून घेते. तुम्ही याऐवजी ताटातसुद्धा बनवू शकता. ताटाला छान असं तूप लावायचं, दोरी असं गोल आकारात जसा हार असतो आपण फुलांचा तसा तुम्ही ताटामध्ये सुद्धा करू शकता. तर मी दोन्ही पद्धती सांगितलेल्या आहे. ज्यांच्याकडे नॉनस्टिकचं आप्पे पात्र नाही ते अशा पद्धतीनं ताटामध्ये करू शकता. बघा पटपट अशा पद्धतीनं गोल गोल टाकून घ्यायचं, जेणेकरून हे जास्तच फास्ट घट्ट होते. तर ही प्रोसेस थोडंसं फास्ट करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीनं ताटात आणि आप्पे पात्रात अगदी झटपट 1 कप साखरेपासून आपण 2 गाठीचे हार बनवलेले आहेत. अगदी पांढरी शुभ्र आणि छान घरच्या घरी आपले हे गाठी तयार होतात. तर बघा अशा पद्धतीनं 2-3 मिनिटातच हे गाठी एकदम कडक होतात आणि छान मस्त आपले हे साखरेच्या गाठीचा हार तयार होतो. या गुढीपाडव्याला मार्केटमधून न आणता अशा पद्धतीनं तुम्ही घरच्या घरी गाठीचा हार बनवू शकता. अगदी सोपं इझी आहे. 2 मिनिटात मस्त असा गाठीचा हार तयार झालेला आहे. बघा किती मस्त एकदम आकार बाहेरच्या मार्केटसारखा आलेला आहे आणि आपण घरच्या साहित्यात आपल्या नजरेसमोर हे मस्त गाठी बनवलेले आहेत. त्यामुळे बघा तुम्ही ही पद्धत किंवा ताटात बनवलेली पद्धत, ताटात बनवताना थोडंसं तूप जास्त टाकून घ्या जेणेकरून लवकर निघतंय. तर बघा अशा पद्धतीनं आपली मस्त मार्केटसारखी साखरेची गाठीचे हार आहे ते तयार झालेले आहेत. तर दिसायला तर अप्रतिम दिसते. तुम्ही ह्या पाडव्याला ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा. तर कमी साहित्यात आपल्याला ह्या छान अशा गाठी घरच्या घरी तयार होऊन मिळतील. तुम्ही नक्की बनवा. हा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा आणि साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. असेच नवनवीन व वेगळ्या पद्धतीचे मी व्हिडिओ अपलोड करत असते, ते पण तुम्ही माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत बघा आणि कशा वाटल्या कमेंट्स करून सांगा. असेच पारंपरिक व झटपट होणारे माझे व्हिडिओ असतात, त्यासाठी नक्की स्किप न करता बघा. असाच एक व्हिडिओ घेऊन भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.